नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनेल मराठी तडकामध्ये. आज आपण मकर संक्रांतीसाठी तिळगुळाची रेवडी बनवणार आहोत. जशी आपण मार्केटमधून विकत आणतो तशीच सेम रेवडी तुम्ही घरी बनवू शकता आणि खूप सोप्या पद्धतीने शुद्ध घरी बनवलेली दे रेवडी. तर चला सुरू करूया रेसिपी. तर रेवडी बनवण्यासाठी इथे मी तीळ घेतलेले आहेत. हे एक बाऊल आहेत, म्हणजे जवळजवळ दीडशे ग्राम तीळ आहेत आणि तिळापेक्षा थोडासा जास्त गूळ घेतलेला आहे. तीळ मी पॉलिशचे घेतलेले नाही आहेत, साधे तीळ घेतलेले आहेत आणि गूळही चिक्कीचा नाही आहे, जो आपल्याकडं रेग्युलर अवेलेबल असतो गूळ तो मी घेतलेला आहे. सगळ्यात पहिले आपल्याला तीळ जे आहेत ते छान भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसवर कढाई ठेवून त्यामध्ये मी तीळ घातलेले आहेत आणि मीडियम गॅसवर आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. तीळ भाजताना मी तुम्हाला पहिलेही सांगितलेलं आहे, तीळ भाजताना थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा, त्यामुळे आपले जे तीळ आहेत ते छान भाजले जातील आणि छान फुललेही जातील. तर त्याच पद्धतीने मी हे तीळ छान भाजून घेणार आहे. तीळ भाजण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनटं लागतील. मीडियम गॅसवरच तीळ भाजायचे, नाहीतर ते लवकर करपले जातात. तर आपले तीळ जे आहे ते छान भाजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय आणि मी तुम्हाला जवळून पण दाखवेन. खूप फुलतात हे मस्त, हे बघा किती छान फुललेले आहेत आपले तीळ. तर आता गॅस लो फ्लेमवर ठेवूया आणि आपले जे तीळ आहेत ते एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवूया. तर आपली गॅसवर जी कढाई आहे त्याच कढाईमध्ये मी आता आपला जो गूळ आहे तो घालत आहे. त्याचसोबत एक दोन टेबलस्पून मी इथं पाण्याचा वापर केलेला आहे. फक्त दोन टेबलस्पून पाणी घेतलं आहे मी. आता आपल्याला या पाण्यामध्ये आपल्या गुळाला छान वितळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. या रेसिपीमध्ये गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही आहे. लो गॅसवरच आपण हे रेवडी बनवणार आहोत. तर आपला गूळ छान वितळलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपल्याला याला छान बु बुडबुडे येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ तीन तारी पाक करून घ्यायचा आहे आपल्याला याचा. तुम्ही बघू शकताय किती छान फुलत आहे आपला गूळ जो आहे तो, आणि आता हळूहळू हा घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर याला कंटिन्यू हलवत कमी गॅसवर आपण शिजवून घेणार आहोत. तर आता यामध्ये मी अर्धा चमचा तूप घातलेला आहे. तुपामुळे आपली जी रेवडी आहे ती खूप छान क्रंची आणि त्याला एक वेगळी शाईन येते. आणि आपला पाक बघू शकताय तुम्ही, घट्ट झालेला आहे. तर चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये दोन तीन ड्रॉप टाकून बघायचे आणि तुम्ही बघू शकता हे आणखीन थोडंसं चिकट आहे, म्हणजे आणखीन थोडा वेळ लागणार आहे आपल्याला. तर आणखीन एक दोन तीन मिनटं आपण ह्याला शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. मी पहिलेही सांगितलं आहे की गॅसची फ्लेम आपल्याला इथे कुठेहीच वाट वाढवायची नाही आहे. लो गॅसवरच आपण ही रेसिपी करणार आहोत.
आणि एक दोन तीन मिनटानंतर आपल्या गुळाचा कलर बघू शकताय तुम्ही, खूप वेगळा झालेला आहे, थोडासा पांढरट कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि पाकही आपला घट्ट झालेला आहे. तर आता यामध्ये खाण्याचा सोडा ॲड करूया. तर एक दोन पिंच मी इथं म्हणजे दोन चिमूटभर मी इथं खाण्याचा सोडा ॲड केलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम लोच आहे. आता आपण हा जो पाक आहे तो चेक करूया परत एकदा. सोडा घातल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या जो पाकाचा कलर जो आहे तो खूप चेंज झालेला आहे. तर आता परत पाण्यामध्ये मी याचे दोन तीन थेंब टाकून बघते. याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर आपण याला चेक करूया. आणि हे बघा, हे इझिली तुटत आहे. हे बघा, हे बिलकुल चिवट नाही आहे, एकदम इझिली तुटत आहे. तर आपला पाक एकदम तयार आहे. गॅस बंद करायचा आणि थोडीशी तीळ बाजूला काढून बाकीचे तीळ आपण यामध्ये घालून घेऊया. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता इथून पुढची प्रोसेस झटपट करायची आहे आपल्याला, कारण आपला पाक थंड झाला की आपल्याला रेवडी करायला खूप परेशानी होते, म्हणून गरम गरम असतानाच आपण हे पटपट करणार आहोत. तर तो पटकन मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय हे छान मिक्स झालेलं आहे. इथे एक मी प्लास्टिक घेतलेलं आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता त्यावर आपली जी चिक्की आहे ती काढून घेऊया. जे तीळ आणि गुळाचं मिश्रण आहे ते काढून घेऊया. प्लास्टिकला मी तुपाचा हात लावला आहे, नाहीतर जे आपले चिक्की आहे ती प्लास्टिकला चिकटते. आता हे गरम आहे त्यामुळे मी प्लास्टिक आणि त्या कॅरीबॅगनेच असं करून घेत आहे. त्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे, मळल्यासारखं करायचं आहे. जे बाकीचे तीळ आहे ते आपण त्या कॅरीबॅगवर टाकूया आणि त्याला छान घोळवून घेऊया तिळामध्ये. हे बघा अशा प्रकारे हे थोडंसं गरम आहे, पण गरम गरमच आपल्याला याचे रेवड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर ते याच्या रेवड्या झटपट बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला कोणत्याही आकाराचे तुम्ही करू शकता. मी इथे थोडेसे लांबट साईजचे करत आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि ती तीळ आपण ठेवलेले आहेत त्या तिळामध्ये घोळवून या एका प्लेटमध्ये काढायचे आहेत. जर तुमच्याकडे घरी दुसरे कोणी मेंबर असतील तर तुम्ही याला कामासाठी त्यांना घेऊ शकता मदतीसाठी, कारण ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला झटपट करायची आहे. आणि जर तुमचं हे मिश्रण घट्ट झालं आणि तेव्हा रेवडी करता येत नसेल तर थोडंसं कमी गॅसवर गरम करून तुम्ही परत हे छान रेवड्या बनवू शकता. पण शक्यतो झटपट करा ह्या रेवड्या. त्याचसोबत तुम्ही असे चपट्या पण बनवू शकता.
कोणत्याही साईजच्या तुम्हाला ज्या आवडतील त्या साईजच्या तुम्ही बनवू शकता. तर इथे मी सर्व रेवड्या बनवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय एकदम मस्त झालेले आहेत, क्रंची झालेले आहेत आणि आकारही बघू शकताय मस्त झालेले आहेत. जशा आपण मार्केटमधून आणतो तशाच झालेल्या आहेत. तर नक्की करून बघा हे रेवड्या. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.